एका व्यक्तीनं त्याच्या सात वर्षाच्या मुलीसह कुटुंबातील तिघांची गोळ्या झाडून हत्या केली. एवढ्यावरच न थांबता त्या व्यक्तीनं स्वतःलाही संपवलं. मुलीनं विचारलेल्या एका प्रश्नानंतर हा सगळा धक्कादायक प्रकार घडल्याचं समोर आलंय. कर्नाटकातील चिक्कमंगलूर जिल्ह्यातील मगलू गावात रत्नाकर गौडा वयवर्ष चाळीस असं आरोपीचं नाव असून तो मगलूपासून जवळच्या किथलीकोंडा गावात राहत होता. मंगळवार रात्री त्यानं सात वर्षाची मुलगी सासू ज्योती वयवर्ष पन्नास आणि मेहुणी सिंधू वयवर्ष चोवीस यांची हत्या केली. जीवन संपवण्यापूर्वी रत्नाकरनं चिठ्ठीत कारण सांगितलं की रत्नाकरची मुलगी मंगळवारी शाळेतून परतली तेव्हा तिनं तिच्या वडिलांना तिच्या आईबद्दल विचारलं. शाळेतील मित्रांनी तिला तिच्या आईबद्दल प्रश्न विचारले होते. घरी येऊन मुलीचे प्रश्न ऐकून रत्नाकर अस्वस्थ झाला. त्यानं रागाच्या भरात सासरचं घर गाठून त्यांच्यावर हल्ला केला. कारण रत्नाकर आणि त्याची पत्नी स्वातीचं लग्न आठ वर्षापूर्वी झालं होतं. दोघांमध्ये सातत्यानं वाद होत असल्यानं ते दोघेही वेगळे राहत होते, ज्यामुळे रत्नाकर तणावात होता. स्वाती कामासाठी मंगळूरला स्थलांतरित झाली होती, तर रत्नाकर स्थानिक शाळेत बस ड्रायव्हर म्हणून काम करत होता. ही घटना घडली त्यावेळी स्वाती घरी नव्हती. रत्नाकरनं त्याच्या सासूशी झालेल्या भांडणानंतर चौघांवर हल्ला केला, ज्यात तिघांचा मृत्यू झाला. त्यानंतर त्यानं स्वतःचा जीव घेण्यासाठी बंदुकीचा वापर केला.